त्याच्या आदल्या दिवशी लावायचं आहे, म्हणजे आपल्याला संध्याकाळी हेअर ऑइल लावायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला शॅम्पू करायचा आहे. तर केसांचा जास्त वास पण नाही येणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला जास्त जर कांद्याचा वास येत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं प्लेन कोकोनट ऑइल मिक्स करून लावा, जेणेकरून जास्त वास पण येणार नाही. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर मी खूप सारे हेअरस्टाईलचे वगैरे व्हिडिओ बनवत आहे, तर त्याच्यासाठी मला खूप जास्त कमेंट येत आहेत की तू तुझ्या केसांना काय करतेस किंवा कोणतं ऑइल यूज करतेस, त्याच्यामुळे तुझे केस खूप लांब आहेत आणि खूप छान सुंदर असे दिसतात. तर मी आज तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्याला करायचं आहे हेअर ऑइल. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर सगळ्यात अगोदर आपण ऑइल करून घेऊयात. तर बघू शकता माझे पहिले केस एवढे लांब पण नव्हते आणि एवढे दाट पण नव्हते, तर आता खूप सुंदर आणि खूप छान झालेले आहेत. तर हे कशासाठी झालेले आहेत तर तेच आपण बघणार आहोत. बघू शकता खूप सुंदर आणि खूप लांब पण झालेले आहेत. तर त्याच्यासाठी करायचं आहे आपल्याला हेअर ऑइल. तर हे हेअर ऑइल आपल्याला यूज करायचं आहे आठ दिवसातनं दोनदा. जेव्हा आपल्याला हेअर वॉश करायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला हे हेअर ऑइल रात्री लावायचं आहे आणि हे आपण स्टोअर करून पण ठेवू शकतो किंवा आपल्याला जर जेव्हा लावायचं आहे तेव्हा आपण तयार पण करू शकतो. तर चला उशीर न करता ऑइल कसं करायचं ते बघूया. सो बघू शकता मी हेअर ऑइलसाठी घेतलेलं साहित्य. तर मी घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा कांदा आणि मेथी दाणे घेतलेले आहेत, ते साधारण एक मोठा चमचा दाणे आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि जास्वंदीचे दोन कळ्या आणि एक फूल आहे. तर मी एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे कोकोनट ऑइल. तर आपल्याला हे आपण कांदा खिसून घेतला तरी चालतो किंवा मोठे काप करून घेतले तरी चालतो आणि मिक्सरला काढला तरी पण चालतो. तर चला आता अगोदर आपण हे आता मी कांदा उभा कट करून घेतलेला आहे आणि कढीपत्ता पण काढून घेतला आहे आणि ह्या ज्या कळ्या होत्या त्या पण थोड्याशा अशा मोकळ्या करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तेलामध्ये लवकर परतल्या जातील. आणि हे मेथी दाणे. तर आता आपण गॅसवर एक कढई ठेवूयात आणि त्याच्यामध्ये ऑइल तयार करूयात. तर बघू शकता मी इथं कढई घेतलेली आहे मोठ्या साईजची आणि आपण ह्याच्यात तेल घातलेलं आहे. एक साधारण एक छोटी वाटी तेल घातलेलं आहे मी. आणि तर मी खूप कमी गॅस ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला मेथी दाणे आणि ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता लगेच आपल्या मेथी दाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर आता आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये कढीपत्ता.
कढीपत्ता पण छान परतून घेऊया. हा कढीपत्ता पण मिक्सरला काढला तरी पण चालतो, पण मी ओला असल्यामुळं डायरेक्ट तेलामध्ये घालते, कारण की असं पण छान ह्याचा रस आहे तो तेलात छान उतरतो. तर बघू शकता कढीपत्ता पण छान परतला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जास्वंदी फूल. ह्याच्या पूर्ण आपल्याला पाकळ्या घालायच्या आहेत ह्याच्यामध्ये आणि हे पण छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. तर आपल्याला हे दहा पंधरा मिनिटं छान परतू द्यायचं आहे. आपण जर हे मिक्सरला लावून काढलं तरी पण छान होतं, पण त्या तेलाचा जास्तच कांद्याचा जास्त वास येतो तेलाला, त्याच्यामुळं मी असं परतून घेणार आहे, जेणेकरून खूप जास्त पण कांद्याचा वास राहत नाही त्याच्यामध्ये आणि खूप छान परतलं म्हणजे तेलाचा कलर पण छान येतो. तर ह्याला दहा ते पंधरा मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या कांद्याचा कलर पण लाल झालेला आहे. तर आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये तेल आहे, ते भरपूर तेल आहे. तर आपल्याला पूर्ण ह्यातलं तेल काढून घ्यायचं आहे. एका गाळणीने आपण काढून घेऊ शकतो. तर हे थोडं दिसतं, पण गाळून घेतल्याच्या नंतर पूर्ण ह्यातलं तेल आहे ते पूर्ण निघतं. तर आता आपण हे गाळून घेऊया त्या गाळणीमध्ये. तर आपल्याला ह्यातलं तेल आहे हे पूर्ण आपल्याला ह्यातलं तेल काढून घ्यायचं आहे. बघू शकता मी जर मिक्सरला जर कांदा लावला असता तर ह्या तेलाचा खूप जास्त वास येतो, त्याच्यामुळे मी फक्त फोडणी घातलेली आहे. तर आपण जेवढं तेल टाकलं आहे ह्याच्यामध्ये ते पूर्ण तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थोडंसं ह्याला वेळ लागणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण प्रेस करून तेल काढायचं आहे, जे कांद्यामध्ये वगैरे तेल आहे ते. तर आपण ह्यातलं पूर्ण तेल काढून घेऊया.
तर मी जेवढं तेल टाकलं होतं कढईमध्ये तेवढं तेल तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे एका टायमीला बस होतंय आणि तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त तेल टाकून पण करू शकता, स्टोअर करून पण ठेवू शकता. तर एवढं तेल झालेलं आहे. तर अजून ह्याच्यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल जरी ॲड केलं तरी पण चालतं. तर एका टायमीपुरतं तेल झालेलं आहे. तर बघू शकता हे खूप छान तेल आहे आणि ह्याच्या ह्यानी खूप केस गळती पण कमी होते. तर बघू शकता आपलं तेल झालेलं आहे तयार आणि एवढं तेल माझ्या केसाला भरपूर होतं आणि ह्याचा कलर पण बघू शकता खूप चेंज झालेला आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये जो कढीपत्ता कढीपत्ता आपण जर ताजा टाकला तर त्याच्यापेक्षा चांगलं, आणि तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वाळलेला कढीपत्ता पण टाकू शकता. तर हे झालेलं आहे एका टायमिंगला लावायपुरतं तेल. आणि ह्याचा जर तुम्हाला म्हणजे कोणाकोणाला कांद्याचा वास अजिबात आवडत नाही तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं कोकोनट ऑइल ॲड करू शकतो. पण काय करायचं आहे, लावताना कधी पण आपण अगोदर करून ठेवलेलं आहे तर काय करायचं आहे, जेव्हा पण आपण हेअर ऑइल केसांना लावतो तर आपल्याला थोडंसं ते तेल कोमट करायचं आहे आणि लावायचं आहे. तर आत्ता मी हे ऑइल बनवलेलं आहे, पण सध्या मी नाही लावणार आहे, कारण की मला अजून माझ्या केसांवरती दोन हेअरस्टाईल करायच्या आहेत आणि हे तेल मी झोपताना लावणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीत असं तुम्ही ऑइल करू शकता, तुमचे केस गळती पूर्ण कमी करू शकता, तुमचे केस छान वाढतील, छान दाट होतील. तर त्याच्यासाठी हे ऑइल खूप छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेमेडी कधी ट्राय केली नसेल तर नक्की करा, तुमच्या फ्रेंडसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती अजून तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन बटन आहे त्याला ऑलवर प्रेस करा, जेणेकरून मी कधी पण व्हिडिओ टाकला तर सगळ्यात अगोदर तो तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. करायचं आहे आपल्याला हे ऑइल आहे ते हेअर वॉश करायच्या आदल्या दिवशी लावायचं आहे, म्हणजे आपल्याला संध्याकाळी हेअर ऑइल लावायचं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला शॅम्पू करायचा आहे. तर केसांचा जास्त वास पण नाही येणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला जास्त जर कांद्याचा वास येत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं प्लेन कोकोनट ऑइल मिक्स करून लावा, जेणेकरून जास्त वास पण येणार नाही. आणि कधी पण लावल्याच्या नंतर तुम्हाला जर आवडत नसेल तर दोन तासांनी पण केस धुवू शकता, कारण की आपण जरी चार वाजता लावलं तरी चार पाच सहा वाजता केस धुतले तरी पण चालेल, पण हे संध्याकाळी लावायचं आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की एकदा लावलं किंवा दोनदा लावलं की माझे केस लगेच गळती कमी व्हावं किंवा छान असे वाढावे, तर कोणती पण तुम्ही जी घरी रेमेडी तयार करता, कोणतं पण डी आय वाय करता तर त्याच्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. महिन्यातनं तुम्हाला चार वेळेस, आठ दिवसातनं असं दोन वेळेस किंवा आठ दिवसातनं एक वेळेस लावलं तरी पण खूप छान रिझल्ट येतो. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.